नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. अहिल्यानगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी देवी मंदिराचा अज्ञात चोरट्यांनी दरवाजा व कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप व मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने असा एकूण चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. या चोरीच्या घटनेने तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. महालक्ष्मी देवी मंदिराचा अज्ञात चोरट्यांनी दरवाजा व कुलूप तोडून चांदीचे टोप व अंगावरील सोन्याचे दागिने चोरण्याची ही घटना पहिलीच असून या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली होती. ही घटना आठ मार्च रोजी रात्री घडल्याने संगमनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी प्रत्यक्ष मंदिराला भेट देऊन प्रत्यक्षपणे पाहणी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना तेरा मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यांनी त्यांच्या साथीदारासह चोरी केल्याचे निष्पन्न झाले. गुन्ह्यातील सहा आरोपीकडून सव्वीस लाख तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास संगमनेर पोलीस करत आहेत. Bureau report, G K news.
Sangamner तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व सी सी टी व्ही footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.